आणि इकडे हे ही मांजर इथे बघ, इकडे सगळं मॅग्नेट करून ठेवलेलं आहे आपलं चिकन. आणि इकडं या या बाजूला कौल फ्राय चालू आहे मित्रांनो.
बाबू जाळ बाबू जाळ
आणि इकडे या कोंबडीचं मस्त रस्सा रस्सा केलेला आहे, हा सुक्का.
टाकलं देऊ
आणि कोळंबी पण ही गावठी कोळंबी बनवून ठेवलेली आहे मस्तपैकी.
कोयता आणला का तिला? कोयता आणला कोण रे? कोयता
आपण आहे ना चूल, आपली चूल पेटवलेली आहे. आणि याच्यामध्ये आता काय टाकलं, भात टाकला का काय? हा तांदूळ आता आपला शिजायला टाकलेला आहे. आणि याच्यानंतर झालं ना आता, त्याच्यानंतर मीठ मीठ टाकायचं आहे ना. मसाले कुठले कुठले टाकलेत पवार तुम्ही?
जाऊ नको, नको जाऊ तिकडे बाबा, इकडेच बस. नको, इथेच बस, वरती बस. कारण त्या जायचं ना जायचं आहे की नाही? हा मग.
खूप आहे. आणि असा नजारा आहे मित्रांनो ह्या ब्रिजचा बघा.
आणि कोंबडे दामाने सालाबाद बनवणे खाना नारळां मोठी बोलली मान्य करून घे. बाईडा पिला तर नोकरी धंद्यात परपंचात लहान शिक्षणात जशी जलामध्ये तुझी बाला गेला ती
करडई करडई
करडई करडई नसन, वेगळं नाव असेल काहीतरी त्याचं.
करडई करडईची भाजी आहे.
करडईची भाजी.
हम्म
इकडे परीक्षा करा की
आणि
हे जर तेल हे जर तेल लांब पान झाले की
बघा.
आणि इकडे काय, हा
तेल काढतात त्याचं करडईचं तेल भारी काढायला त्याचं.
संपूर्ण रानभाजी काढलेली आहे आता. कोणची रानभाजी काढली? टाकळा. टाकळा हे आमची डोंबिवलीची आहे, डोंबिवलीला राहणारी आहे आणि इकडंच देवीच्या दर्शनाला इथं आलेली आहे. तर तिने आता इथली आपली बघा ही रानभाजी मस्त काढलेली आहे आणि आजची मस्त.
त्या दोघांना तो डबे ना बारक्यान दोघं तुम्ही बापले दोघं जण इकडं नंतर करू.
तो बारका बांधकाम कशा होता?
ह्याच्या ह्याच्यातला वारते वाटायला बरोबर पडायला.
हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं निवद आहे ना तयार होत आणि हे निवद आपल्याला आता खायचं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो आज आपली स्मॉल ट्रिप आहे. आज मी कोकणामध्ये आलेलो आहे, महाड महाडमध्ये गाव मांगरुण, पाठीमागं बघतात मांगरुण गाव आहे. त्या गावामध्ये मित्रांनो आला आलेलो आहे. आणि आपल्या ह्या गावामध्ये आपल्या मित्राच्या घरी ना देवकार्य आहे आणि कोंबड्याचा म्हणजे काय कंदुरी वगैरे बोलतात तसं, तर देवीसाठी त्यांनी ते केलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत कशा पद्धतीने ते त्यांचा कार्यक्रम असतो आणि ह्या गावचा थोडासा नजारा आणि आमची स्मॉल ट्रिपचा आनंद, आम्ही कशा पद्धतीने नदीमध्ये जातो, तिथं नदी पण आहे, तिथं पण आपण जाणार आहेत. आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे वरदानी मातेचं, तिथं पण मित्रांनो आपण जाणार आहोत. तर हे सर्व आजच्या व्लॉगमध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, करूया आजची व्लॉगला सुरुवात.
काम करायला.
बघा, तुम्हाला माहित नाही, तुमच्या पोराला माहिती आहे.
तो वाकल्यानं जातो ना जास्ती पाच पाच दिवस मेवणी शिकडं, त्याला माहिती आहे.
हा
आपण काय आपण जातोय,
मग <laughs>
आपल्याला काम धंदा सुटत
आपलं काम आणि घर एवढंच आहे आपल्याला.
एक मंदिर इकडे कुठला.
कुठे गेलं ते?
तो बघ. नाही तिथे.
जाऊ नको, नको जाऊ तिकडे बाबा, इकडेच बस. नको, इथेच बस, वरती बस. कारण जायचं नाही जायचं आहे की नाही?
बारका आमचा वय
हा मग.
मित्रांनो, जाम भार पाणी पाणी इथं मस्तपैकी. का जून महिन्यामध्ये जे पहिला पाऊस झाला ना आपला कोकणामध्ये, त्या पावसाने धमाल माजवली आणि इथं मस्तपैकी पॉईंट तयार झाला आंघोळीसाठी, पोहण्यासाठी. पाण्याचा खूप आवाज येतोय आणि आपल्याकडे माईक वगैरे काहीच नाही आहे. आपण असंच मोबाईलच्याच माईकवरतीच आपण बोलतोय मित्रांनो. हो, मी नदीवर आलो होतो आणि आंघोळ वगैरे मस्त केली.
ओपन होत नाही
हे बघा माझ्या पाठीमागं मस्त नदी वाहते आणि या ठिकाणी आपण मस्त आंघोळ वगैरे मस्त केलेले आहे आणि लोकेशन पण खूप छान आहे मित्रांनो.
कॅमेरा ओपन हा ना झाला.
हे बघा, पूर्ण डोंगर आहे. आणि आता आपण सध्या आहे ना मित्रांनो कोकणामध्ये आहे.
तर नाही तो हा असं आहे.
कोकणामध्ये आपल्या मित्राचं देवकार्य आहे, त्यासाठी आपण इथं आलेलो आहे मित्रांनो. त्यासाठी चार कोंबडे घेतलेले आहेत आपण आणि मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी व्हिडिओ सगळं दाखवणार आहे मित्रांनो. आणि माझे मित्र क-, हे मल्हारी भाऊ आणि मयूर हे माझ्यासोबत आहेत.
मल्हारी
आम्ही इथं मस्त एन्जॉय केलेला आहे आता. आणि आता आपल्याला पुढचा कार्यक्रम करायचा आहे, ते मी तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. देवकार्याचा कार्यक्रम आहे आणि आपल्या कार्यक्रमामध्ये आज कोंबडे वगैरे कापणार आहे मित्रांनो. आणि आपला भाऊ अविनाश हे पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे का कशा पद्धतीने देवकार्याचा कार्यक्रम करायचा असतो आणि त्याची, अं, जी, अं, रेसिपी आहे, जी भाजी कशी च-, चिकन मटनची कशी भाजी बनायची आज आपला भाऊ आपल्याला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये.
हा, आणि इथे ना, हा इथे पोच. हा भाग आहे ना, हा भाग हे पंप ठेवलं ना, बायको हात नाही लावत. हे सगळं प्रकार देतो ना आपण शंभर रुपये कापूस, मला खर्च काही नाही. घर बाजूला बाथरूम मध्ये पण नाही, गेलो तर गेलो नाही. मयूरला म्हणजे मला भूक लागली तर फेलवरती दुकान कुठे भेटणार नाही, आता प्रमाण काय मयूर.
मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहेत वरदानी माता देवीच्या मंदिरमध्ये. हे खूप छान लोकेशन आहे. मयूर, हे किती वर्षापासून मंदिर आहे?
हे मंदिर अ, इथलं जे चालू आहे का? इथलं जे अ, पंधेरी गाव आहे, या पंधेरी गावामध्ये हे जे वाळांकोंची देवस्थान आहे, खूप भरपूर वर्षापासूनचं देवस्थान आहे आणि लोकांच्या एक अ, श्रद्धेचं स्थान बनलेलं आहे.
हां, पण हां,
अ, जी मुंबईची माणसं आहेत आणि इतर गावाकडे पण सुद्धा माणसं जी अ, आहेत ती सुद्धा दरवर्षी या आपल्या देवीला अ, पूजनासाठी येतात.
बरं बरं, चला आता आपण हे मंदिर बघू. अशा पद्धतीने हे मंदिर आहे मित्रांनो.
चला या पकडा. हो अगर.
ह्या ब्रिजचा बघा, हा खूप जुना ब्रिज आहे मित्रांनो, कारण की इथं पावसाळ्यामध्ये नदी खूप जोरात वाहते आणि पाण्याचा खूप इथं प्रेशर असतो. तर अशा पद्धतीने ही नदी इथं आणि ह्या बाजूला पण इथून असं पाणी वाहतंय. आणि इथं समोरच आहे ना देवीचं मंदिर असतं, पण पावसाळ्यामध्ये काय होतं, हे मंदिर पूर्ण काढून टाकतात, कारण की इथं पूर्ण ही जी जेवढा तुम्हाला खडक दिसतोय ना, हे पूर्ण पाण्या पाण्याच्या खाली असतं मित्रांनो. आणि याच्यामध्येच देव मासे आहेत. ह्याच नदीमध्ये मोठे मोठे मासे असतात मित्रांनो, देव मासे.
मित्रांनो आता आपण आज कोंबडा आणलेला आहे आणि हे वरदानी माता वाळणकुंडीला आपण हे देव देव कार्यासाठी आपण हे कार्यक्रम करणार आहे मित्रांनो. तर इथं बघ बघू शकता तुम्ही, इथं आपली चूल पेटलेली आहे इथं समोरच. बघा इथं समोर चूल पेटलेली आहे. आणि आता आपण आहे ना मित्रांनो हे देव कार्य करणार आहे. देव कार्यासाठी आपले बघा आचारी पवार साहेब हे सगळी संपूर्ण रेसिपी आपल्याला दाखवणार आहे.
इकडे बघा, हो बघा.
पवार साहेब हात करा, हे संपूर्ण रेसिपी आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण बघूया पुढे, बघूया पुढचं कशा पद्धतीने आपलं देव कार्याचे कोंबड्याचा कार्यक्रम होतो ते बघूया. कोंबड्याची कटिंग करूया.
आलं काय? आलं का? इकडे
ते पूर्ण साल काढायला लागतं ना त्याच्यावरचं ना, गावठी कोंबड्याचं फक्त पिसं हे करतात.
हा साळ नसतं पिसं काढायचे फक्त. साळ नसतो जाळायचा जरा,
हम्म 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 हम्म.
तिथं चौदार लागतो. जाळ जाळ गेला ना, असा लाल झाले पाहिजे.
अच्छा,
हो आता नका करू, संध्याकाळी सुकल तुमची भाजी
पूर्ण चुलीवरती भाजलं ना.
चुलीवर पूर्ण. केस पाणी मारायचं, नुसतं केस मोठे मोठे काढायचे, बाकी सर्व चुलीवर भाजायचे.
हम्म.
अरे खुर्च्या ना आणल्या
पुढच्या आणलेत ना.
माझी न्यायची का कड्डूची? अरे ही भाजी खाऊन बघ, बनवून बघ एकदा. फक्त लसणाची फोडणी द्यायची, कांदा नाही टाकायचा बघ. लसूण फक्त बारीक चिरायची. आपण क- ही कशी चिरतो
याच ठिकाणी वरदानी मातेचं मंदिर आहे. आणि हे बघा खाली ह्या ठिकाणी आहे ना इथं देवमासे आहेत सगळे याच्या पाण्यामध्ये, पाण्यामध्ये देवमासे आहेत इथं एकदम. आणि इथं बघा पाणी बघा अशा पद्धतीने इथं पाणी वाहत आहे. या बघा इकडून पाणी वाहत आहे असं. पावसाळ्यामध्ये आहे ना पूर्ण हे मंदिर आहे ना पाण्यामध्ये असतं, पूर्ण पाण्यामध्ये बुडून जातं. आणि इथं खाली आहे ना तुम्हाला दिसणार नाही, पण आपला कॅमेरा एकदम साधा आहे ना तर तुम्हाला दाखवला असं झूम करून, इथं पूर्ण माशांनी भरलेलं आहे इथं आतमध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो नदी आहे आणि हे देवस्थान आहे इथलं वरदानी माता मंदिर. आणि या दिशेला बघा आमचा मित्र आहे ना मयूर गुडेकर, हे नारळ फोडतोय आणि हे नारळाचा पूर्ण भुगा करून आहे ना या माशाला चारणार आहे तो आता.
हो, आमचा पण पोल भाच्यावर आमचं पण आणि आम्ही पण
हां
दाखव कसं करतो
हां कुटा जरा बघा कशा अशा पद्धतीने बारीक कुटतात ते नारळ. आणि हे सगळं माशाला चारणार ना, देव
चारणार ना, खायला देणार.
खायला.
खायला देणार.
हा प्रसाद आहे देवाचा.
हा देवाचा प्रसाद आहे हा, पूर्ण बारीक कुटून आहे ना हा देव माशांना चारणार इथून आपण ह्या नदीमध्ये टाकणारच.
घेतलाय आणि कोंबडे दामाने सालाबाद आणि खना नारळांमध्ये बोलले मान्य करून घे. कायडा पिडा जल नोकरी धंद्यात परपंचात मुलाबाळांच्या शिक्षणात जशी जलामध्ये देवी बाला गेला ती.
जशी जलामध्ये तुझी बालकांना ठाकूरलेमध्ये कलाय बाया आशीर्वाद लेकरांना सतत ते लेकरांच्या पाठीशी विराजतील, अखेला धावतील, मनाचे मनकामना त्यांचे पूर्ण करशील, त्यांचा आशीर्वाद वर्धतील.
अरे बघितलं कोणी?
सतत ते लेकरांच्या पाठीशी विराजतील, अखेला धावतील, मनाचे मनकामना त्यांचे पूर्ण करशील, अशा आशीर्वाद वर्धतील.
मित्रांनो, आपण जो भात टाकला होता ना, आता तो भात तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने भात झाला आपला. आता अजून त्याला थोडा वेळ जरा दम करून मग ते पूर्णपणे व्यवस्थित तयार होईल. हा किशोर,
नारळी झाडं एवढी आहेत ना, आंबे, हापूस आंबे, काजू, केळीचा फार्म, एवढे मोठे मोठे केले तिथं.
हां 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 हां, वा, चांगली माहिती देतं.
पेरू,
पेरूचं पण पाहिजे. पोल्ट्री फार्म आहे का मोठं? छान छान छान. अजून काय म्हणता सर तुम्ही, काय विशेष?
आता हे आमच्या रायगड जिल्ह्यातलं खूप प्रसिद्ध स्थान आहे. वान वरदानी देवी म्हणतात तिला, ह्या वारणकोंड असं म्हणतात.
वालनकोंडी,
तिथे बरेच लांब लांबची लोकं दर्शनाला येतात. खूप जागृत नवसाला पावते, खूप जागृत देवस्थान आहे.
नवसाला पावते.
त्यामुळे इथे बरीच लोकं येतात.
पर परदेशी पण येतात बघा, परदेशी.
इकडे अहमदाबाद, सुरत, अहमदाबाद, सुरत, बडोदा, पुणा.
आजचा आजचा आपला कार्यक्रम आजचा आपला कार्यक्रम काय आहे?
आज क्रिकेट.
आता आपला कार्यक्रम आहे राखण देण्याचा आहे. आणि तसंच आता इथे दोन राखण द्यायला लागते. एक बहिरीला राखण द्यायला लागते आणि एक वरदानीला राखण द्यायला लागते. ही सालाबादप्रमाणे मृग नक्षत्रामध्ये ही राखणी देतात. ह्या कोकणातली अशी पद्धत आहे मुक राखण द्यायची.
ना कोकणामध्ये रानभाजी भरपूर खायला मिळते. तर इथं बघा आपल्याला टाकळा भाजी का मेथीची भाजी, टाकळा भाजी ही बघा इथं आपल्याला सगळं टाकळा भाजी इथं भेटलेली आहे. आणि इथं आपण आता टाकळा भाजी इथून घेत आहोत आता रानभाजी. तर अशा कोकणाचा आनंद आहे, निसर्गरम्य वातावरण आहे मस्तपैकी इथं कोकणामध्ये. आणि रायगडचा पायथ्याशी कुठला आहे? ती त्या बाजूला आहे का हे? रायगडचा पायथ्याशी पण पायथ्याला पायथ्याला पायथ्याशीच आहे आपलं सगळं हे देवीचं मंदिर.
त्या बाजूला, त्या बाजूला.
बघा हे आमची मथुरा आहे, हिने स- संपूर्ण रानभाजी काढलेली आहे. आता कोणची रानभाजी काढली? टाकळा. टाकळा हे आमची डोंबिवलीची आहे, डोंबिवलीला राहणारी आहे आणि इकडंच देवीच्या दर्शनाला इथं आलेली आहे. तर तिने आता इथली आपली बघा ही रानभाजी मस्त काढलेली आहे आणि आजची मस्त
करडई, करडई,
करडई करडई नसेल, वेगळं नाव असेल काहीतरी त्याचं, करडईची भाजी.
करडई, करडईची भाजी आहे ती. हम्म.
आणि.
आता आपलं आहे ना गावठी कोंबड्याचं आहे ना चिकन कटिंग करून झालेलं आहे. बघा आता आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आता आपला मस्तपैकी रस्सा आता तयार होईल मस्तपैकी.
तो भरून आणला पाहिजे.
मयूर दादा कुठे? मयूरला
बरं का?
अजून दादा आपण नमक नाही टाकलं.
हा ना मग बाळा कोणतरी घेऊन जा ना, तो भरून आण ना, त्याला घेऊन जा तिच्या खालून
मयूर झालं ना
टाकून
झालं ना आता. त्याच्यानंतर मीठ मीठ टाकायचं आहे ना. मसाले कुठले कुठले टाकलेत पवार तुम्ही?
आणि एक लाल मसाला टाकला, हळद टाकली,
हां,
कांदा लसूण मसाला बस बस तेवढंच.
कांदा लसूण मसाला टाकला, कांदा लसूण मसाला आपल्या तिकडं खोबरं आणलेलं आहे कोंबड्याच्या नादात मी तिथे टाकाय
थोडा कमी जाता कमी पडलं तर
खारट होत नाही.
आता अजून किती वेळ लागणार आपल्याला हे शिजायला?
पंधरा वीस मिनिटं.
पंधरा वीस मिनिटं शिज शिजून होईल ना.
नको ते घाण पाणी बरेच दिसत आहे. ते दोघांना तो डबे ना बारक्यान दोघांचा, तुम्ही बापले दोघांचा इकडं नंतर करू.
नाही आता बघू, नंतर तिकडे बघू कसं मस्त इथे बघू पहिलं काय तिकडे होते.
तिखट आणि वरणा फिकट आहे, मसाला वरडा तिथं जा दोघांनी इथं बघा समोर जवळ.
भात आणि गावठी चिकन हे तयार झालेलं आहे. आणि इथं फक्त आपला फक्त निवद प्रसाद आहे फक्त आपला. आपण हा प्रसाद खाणार आहे.
नाही नाही पेपेट पेपेट
त्याच्यानंतर आपला अजून प्रोग्राम बाकी आहे गावठी कोंबडीचा, ते पण आता आपण बघणार आहेत.
साध्या पेपेट साध्या मोठ्या मोठ्या मोठ्यावाल्या.
मटण मस्त शिजलं आहे ना
शिजू एकाने इथे बस ना खाली.
गुंडा एखाद्या
कोयता आणला का तिथं? कोयता आणला कोण? हे कोयता आणला
पवार?
हॅलो का भारी गेला ना जिरू ना अजून टाकायला लागेल.
हा टाकतो ना.
कवर फायरिंग
मेन पाहिजे माहिती
तुम्ही लढा, मी कवर फायरिंग.
अरे खोबरं कुठे गेलं?
ह्याच्या ह्याच्यातला वर दे वाटायला बरोबर पडायला.
हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं निवद आहे ना तयार होतं आणि हे निवद आपल्याला आता खायचं आहे. ठेवा नाही तुम्हाला.
जर रस्ता पाणी प्यायचं
बोलायचं नसतं.
घे घे रे. काय जास्त
मयूर, निवद झालं तयार तुझं?
अत्यंत सुंदर
चव तर एकदम चव मस्त. कशी झाली चव?
नैवेद्य झालेला आहे.
हां,
नाही ना, टाकतो. हम्म, चालू आहे.
तर चला मित्रांनो, मी पण निवदचा स्वाद घेतो. हा आपला प्रसाद आहे. आता आपण प्रसादाचा आनंद घेतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपला इथला कार्यक्रम संपलेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो. हा असा नजारा आहे मित्रांनो, बघा निसर्गरम्य वातावरण खूप छान आहे इथलं कोकणामधलं. बघा, आमची सगळी मंडळी आता निघाली. आता आपण यांना नव्वद वर्षीय आजीला भेटणार आहोत. इथं आपली आजी आहे नव्वद वर्षाची, आणि ह्या गावामध्ये तिला आहेत ना सगळे तरणी म्हणून नावाने बोलावतात. हा बघा, ही आमची आजी. हा नव्वद वर्ष झालेत आणि ही आमची आजी आहे तरणी, नव्वद नव्वद वर्षाची.
काय आलं?
अजूनसुद्धा कामधंदा सगळं आपल्या हातानेच करते, जेवण वगैरे, आणि एकटीच राहते इथं कोकणामध्ये. चालते फिरते मस्त, खुर्चीवर बसते.
अरे हाय
आहे आहे भाऊ आहे तुमच्या नशिबान,
हाय.
पाणी किती वाजता येतं?
थांबा थांबा,
हां,
तुमच्या नशिबान आहे.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे चांगलं आहे.
नशिबात चांगला पाणी आणणारा माणूस आहे नाही का?
बाकी ठीक आहे ना? आतमध्ये या साईडला चूल आहे आपली, स्वयंपाक घर. इथंच आपला स्वयंपाक तयार होतो चुलीवरती. आणि इंग्लिश पण किचन तयार केलेलं आहे, म्हणजे नवीन पिढीसाठी. जी नवीन पिढी येते त्यांच्यासाठी पण बघा एकदम खूप छान किचन पण तयार केलेलं आहे इथे. आणि इथून असा बाहेरचा नजारा आपल्याला असा दिसतो कोकणातला. बघा हे घर वगैरे, असा नजारा आहे कोकणातला. पाणी आलेलं आहे आपलं हे नळाला पाणी मस्तपैकी,
कशात वर
प्रेशर कमी आहे पाण्याचं. आणि हे कोकणामधलं निसर्गरम्य वातावरण एकदम छान.
किती वेळा बोललो आसनमध्ये आसनमध्ये, अजून पण आसनमध्ये आहे.
हा
आम्ही तुमच्याकडे दहा वेळा यायचं.
किशोर
मी आले होते, येऊन जातो का नाही विचारा आईला. आई, मी इकडे आले होते, येऊन जातो का नाही विचारा.
हे मात्र नाही.
इकडे वाळून कोणत्या गेलो ना, तर आवाज म्हणून करतो मी.
वालन जायचं वालनला आता. आपलं कोकणातलं जीवन आहे मस्तपैकी एन्जॉय. आणि इथं आपला बघा नॅचरल पाणी, जमिनीतून पाणी मिळतं आपल्याला प्यायसाठी, एकदम नॅचरल शुद्ध पाणी एकदम.
ही बोरिंग तुला माहिती, आम्ही शाळेत सुट्टी पडली की यायचो. बोरिंग लावताना मी
आणि हेच पाणी आम्ही मित्रांनो पितोय आता जमिनीमधलं मस्त. बघा बिसलरी याच्यामध्ये हे पाणी ट्रान्सफर केलं आहे आता आपण आणि घेऊन चाललोय. हा तिच्या आईला दोन वेळेस तू पाडलंस, हा परत भरून घे पाणी.
आता काय आहे? तुटा यांचा.
निसर्गरम्य वातावरण मित्रांनो बघा कसं आहे कोकणामधलं. आणि आपण कोकणामध्ये आलेलो आहेत. हा जो समोर डोंगर दिसतो ना, पूर्ण धुक्याने एकदम पूर्ण हे झालेलं आहे मित्रांनो. आणि आपला एकदम मोबाईल साधा आहे. बघा पुन्हा एकदा आपल्या मित्रांनी ड्रम पाडलेला आहे. कंटाळला आहे तो, कारण की ती कडी जी आहे ती स्लिप होती. शेवटी त्यांनी खांद्यावरती उचलून घेतोय आता.
कौल
गावठी चिकन आहे.
कौल फ्राय. हा.
बॉयलर.
आणि इकडे हे ही मांजरी इथे बघ, इकडं सगळं मॅग्नेट करून ठेवलेलं आहे आपलं चिकन. आणि इकडं या या बाजूला कौल फ्राय चालू आहे मित्रांनो.
बाबू जाळ कर ना. बाबू जाळ कर ना.
आणि इकडं या बाजूला आपली
बॉयलर कोंबडी, ए गावठी कोंबडी रस्सा सुक्का.
गावठी कोंबडीचा मस्त रस्सा रस्सा केलेला आहे.
टाकलं तू?
हा सुक्का. आणि कोळंबी पण दाखवतो तुम्हाला मस्त.
टाकलं तू?
ही कोळंबी इकडे आहे,
सोबत कोणते तुका?
कोळंबी कुठे आहे?
ही इकडे आहे
हा कोळंबीचा पण आपण एकदम
हा, तर तुका पटकन पेटते.
गावठी कोळंबी.
गावठी कोळंबी पण इकडं बघा बनवून ठेवलेली.
कौल फ्राय मला हे उचल ना,
ही गावठी कोळंबी बनवून ठेवलेली आहे मस्तपैकी.
हे चमचा उचल ना. हो भाई, बाजूला.
आणि ह्या आपले मस्तपैकी गावठी चिकन याचा रस्सा. आणि इकडं कौल कौल चिकन फ्राय.
हे बाबा, आता तर पीठ मळलंय.
मित्रांनो हे आपलं घर आहे कोकणामधलं, आपल्या मित्राचं.
त्याची पण काढून यायची.
मित्रांनो आपला व्लॉग कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्रायबर नक्की करा मित्रांनो. आजचा व्लॉग आपण इथं स्टॉप करूया, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये मित्रांनो. चला बाय बाय.